भुसावळात भाऊंना गाडी तर वहिनींना भेट चौधरी मोटरचा दसरा दिवाळीच्या शुभमुहूर्तावरती डबल धमाका फक्त अकरा हजार एकशे अकरा रुपये मोटर्स आणि श्रीराम फायनान्स तर्फे आकर्षक भेट वस्तू प्रत्येक श्रीराम फायनान्स ग्राहकासाठी म्हणजे भाऊंना गाडी तर वहिनींना डबल भेट चला तर मग वाट कसली बघताय आजच चौधरी मोटर्स द्या भेट आमचा पत्ता आहे चौधरी मोटर्स जळगाव रोड भुसावळ होंडा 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 राम होंडा शोरूम चा बंपर धमाका झिरो डाऊन पेमेंट वर आजच होंडा शाईन हंड्रेड खरेदी करून करा आपले स्वप्न साकार होंडा मिळवा फ्री सण उत्सवाच्या मुहूर्तावरती राम होंडा घेऊन आले आहेत खास ऑफर चला तर मग वाट कसली बघताय आजच राम होंडा शोरूम ला द्या भेट आमचा पत्ता आहे राम होंडा शोरूम जळगाव रोड भुसावळ पैसामळात बुलेट प्रेमींसाठी दिवाळीचा बंपर धमाका फक्त एकवीस हजार रुपये भरून आजच घेऊन जा बुलेट आपल्या घरी जीएसटी कमी झाल्याने रॉयल एनफील्डच्या बुलेट झाल्या स्वस्त आता ग्राहकांना मिळणार तब्बल अठरा ते वीस हजार रुपयांची बंपर सूट बुलेट प्रेमींसाठी आहे ना ही खुशखबर यासोबतच लोन सुविधा देखील होणार आहे उपलब्ध चला तर मग आजच रॉयल शोरूमला च्या द्या भेट आमचा पत्ता आहे रॉयल एनफिल्ड अयोध्या नगर भुसावळ भुसावळ शहरातील एकमेव सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे अष्टभुजा फॅमिली रेस्टॉरंट होय यंदाही दिवाळी साजरी करूया अष्टभुजा फॅमिली रेस्टॉरंट सोबत अष्टभुजा फॅमिली रेस्टॉरंट चे संचालक माननीय श्री नितीन धंडे व परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा नगराध्यक्ष नगरपालिका भुसावळ माननीय श्री राजेंद्र नाटकर व माननीय श्री विशाल नाथकर तसेच माननीय श्री नितीन नाटकर व नाटकर परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा and press the bell icon. Never miss an update.